नमस्कार. मुलांचं अक्षर सुंदर नाहीये का? अरे बाप रे, ही चिंता तर खूप पालकांना सतावते. पण आता काळजी करायचं काहीच कारण नाहीये, कारण सुंदर हस्ताक्षरासाठी काही इतके सोपे उपाय आहेत की ते आपल्याला लगेचच वापरता येतील. चला तर मग पाहूया हे उपाय नेमके आहेत तरी काय. ही तक्रार ऐकून खूप ओळखीची वाटते, नाही का? म्हणजे मुलांचं अक्षर वाकडं आहे, लिहायला खूप वेळ लागतो, ही गोष्ट जवळजवळ प्रत्येक घरात ऐकायला मिळते. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही समस्या अनेकांची आहे आणि त्यावर नक्कीच उपाय आहे. पण एक गोष्ट मात्र पक्की लक्षात ठेवली पाहिजे. मुलांवर ओरडून किंवा त्यांच्यावर दबाव टाकून काहीच साध्य होणार नाही. उलट योग्य पद्धतीने प्रेमाने जर सराव करून घेतला ना, तर त्यांच्या हस्ताक्षरात अगदी आश्चर्यकारक बदल घडून येऊ शकतो.
सगळ्यात आधी एक महत्वाचा नियम किंवा एक मंत्रच म्हणा हवं तर, तो लक्षात ठेवायचा. आधी सुंदर, मग जलद. अनेकदा काय होतं की आपण जलद लिहिण्यावर जास्त जोर देतो, पण खरं तर आधी प्रत्येक अक्षर व्यवस्थित, सुंदर कसं काढता येईल यावर लक्ष द्यायला हवं. एकदा का ते जमायला लागलं की लिहिण्याचा वेग आपोआपच वाढतो. सगळ्यात आधी मुलांकडून अगदी हळूवारपणे लिहून घ्या. यात घाई अजिबात नको. प्रत्येक अक्षराचा आकार कसा आहे, त्याची वळणं कशी आहेत हे त्यांना नीट समजू द्या. एकदा का अक्षरांचं हे गणित त्यांच्या हाताला आणि डोळ्यांना व्यवस्थित बसलं की मग बघा लिहिण्याचा वेग कसा नैसर्गिकरित्या वाढतो ते.
चला तर मग पटकन नजर टाकूया की आज आपण कोणत्या मुद्द्यांवर बोलणार आहोत. सगळ्यात आधी आपण अक्षरांची मूळ समस्या समजून घेऊ, मग पेन्सिल कशी पकडायची ते बघू, हातांचा सराव, सरावाचे काही सोपे मार्ग आणि शेवटी अक्षरं एकदम रेखीव कशी बनवायची हे सगळं पाहणार आहोत. तर मग सुरुवातच करूया मूळ समस्येपासून. म्हणजे अक्षर खराब का होतं? पण फक्त समस्येबद्दल बोलून काय उपयोग, बरोबर? त्यावर उपाय काय? आज आपण याच प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. सुंदर हस्ताक्षराचा पाया कुठे असतो माहितीये? तो असतो पेन्सिल पकडण्याच्या पद्धतीत. त्यामुळे सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे मूल पेन्सिल नेमकं कसं धरतंय याकडे बारकाईने लक्ष देणं. इथे पाहिलं की लगेच लक्षात येईल. बघा, चुकीची पकड आणि योग्य पकड यात किती फरक आहे. चुकीच्या पकडीमध्ये पेन्सिल खूप घट्ट आवळून धरलेली दिसते. पण योग्य पकड कशी आहे? अगदी सहज, बोटांचा छान आधार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हात एकदम रिलॅक्स आहे.
आता जर मुलाला योग्य पकड जमायला थोडा त्रास होत असेल तर अजिबात काळजी करू नका. बाजारात ना पेन्सिल ग्रिपर मिळतात. हे खूपच उपयुक्त साधन आहे. ते बोटांना आपोआप योग्य जागी ठेवतं आणि मग हळूहळू तीच पकड सवयीची होऊन जाते.
आणि समजा पेन्सिल ग्रिपर नाही आहे जवळ, तरीही काही हरकत नाही. आपल्याकडे एक मस्त सोपी युक्ती आहे. घरात रबर बँड तर असतोच. फक्त एक रबर बँड घ्यायचा आणि तो शेवटच्या दोन बोटांभोवती असा अडकवायचा. बस, यामुळे चुकीची पकड आपोआप सुधारते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की पेन्सिल खूप घट्ट नाही धरायची.
एक अगदी छोटीशी पण खूप महत्वाची गोष्ट, ती म्हणजे योग्य पेन्सिल निवडणं. पेन्सिल खूप पातळ किंवा खूप जाड नसावी, जी मुलांच्या लहान बोटांना सहज पकडता येईल. आणि हो, सुरुवातीच्या काळात ना एच बी किंवा डार्क पेन्सिल वापरणं सगळ्यात चांगलं, कारण त्यावर जास्त जोर द्यावा लागत नाही आणि लिहिलेलं एकदम स्पष्ट दिसतं.
आता पुढच्या टप्प्याकडे वळूया. पेन्सिलची पकड तर आता योग्य झाली, पण लिहिण्याआधी हाताला थोडं मोकळं करणं, म्हणजे थोडं वॉर्मअप करणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. हा छोटासा व्यायाम हाताला लिहिण्यासाठी एकदम तयार करतो. आणि हा सराव तर अगदीच सोपा आहे. रोज फक्त काही मिनिटं सरळ रेषा काढायच्या, मग अशा वळणदार रेषा काढायच्या आणि मग गोल. बस एवढंच. या छोट्याशा सरावाने बोटांवर आणि मनगटावर नियंत्रण मिळवायला खूप मदत होते. आणि आपली सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? यासाठी खूप वेळ द्यायची गरजच नाही. रोज फक्त फक्त पाच ते सात मिनिटं. पण एवढी लहानशी सवयसुद्धा हस्ताक्षरामध्ये खूप मोठा आणि चांगला बदल घडवू शकते. आता आपण सरावाचे काही असे मार्ग बघणार आहोत जे खूपच मजेदार आहेत. याने काय होईल, मुलांचा लिहिण्याचा कंटाळा तर जाईलच, पण त्यांच्या हाताच्या स्नायूंना अक्षरांची वळणं आपोआप पाठ होऊन जातील. यालाच मसल मेमरी म्हणतात. हो, हे ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, पण कधीकधी पेन्सिल आणि वही बाजूला ठेवून थेट बोटांनी सराव करणं हे जास्त फायद्याचं ठरू शकतं. या पद्धतीला टॅक्टाईल रायटिंग असं म्हणतात. म्हणजे काय, तर एका परातीत किंवा ताटात थोडी वाळू, पीठ किंवा रवा घ्यायचा आणि त्यावर मुलांना बोटांनी अक्षरं आणि अंक गिरवायला सांगायचं. यामुळे बोटांना जो स्पर्श होतो ना, त्यामुळे अक्षरांचे आकार अगदी सहज लक्षात राहतात आणि बोटांवर नियंत्रणही येतं. आहे की नाही एकदम मजेशीर पद्धत?
ही ट्रेसिंगची पद्धत तर खूपच प्रभावी आहे. सुरुवातीला काय करायचं, तर जे टिंबटिंब जोडून अक्षरं बनवायची पानं मिळतात ना, त्यावर सराव करायचा. मग हळूच त्यांचा हात धरून त्यांना मार्गदर्शन करायचं आणि मग तिसऱ्या टप्प्यात त्यांना स्वतंत्रपणे लिहिण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं.
आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक गोष्ट सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे संयम. घाई करून अजिबात चालणार नाही. मुलाला हळूहळू आणि आत्मविश्वासाने लिहायला शिकवणं हेच आपलं ध्येय असलं पाहिजे.
अक्षरं कशी काढायची हे तर शिकलो, पण आता त्या अक्षरांना अधिक सुबक आणि रेखीव कसं बनवायचं, म्हणजे फायनल टच कसा द्यायचा ते पाहूया. सुंदर हस्ताक्षराची गुरुकिल्ली फक्त दोन सोप्या गोष्टींमध्ये लपलेली आहे. एक म्हणजे प्रत्येक शब्दानंतर योग्य जागा सोडणं आणि दुसरं म्हणजे सरळ ओळीत लिहिणं. या दोन गोष्टी पाळल्या की अक्षर आपोआप वाचायला सोपं आणि दिसायला एकदम छान दिसतं.
आणि शब्दांमध्ये योग्य जागा कशी सोडायची, त्यासाठी ही फिंगर स्पेस पद्धत एकदम सोपी आहे. मुलांना फक्त एवढंच सांगायचं की प्रत्येक शब्द लिहून झाल्यावर आपलं पहिलं बोट म्हणजे तर्जनी तिथे ठेवायची आणि मग पुढचा शब्द लिहायचा. यामुळे काय होतं की प्रत्येक दोन शब्दांमध्ये अगदी सारखं अंतर राखायची सवय लागते.
चला, आता वळूया एका सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे, खेळातून कौशल्य विकास. हो, बरोबर ऐकलत. अक्षर सुधारणं म्हणजे फक्त वही पेन्सिल घेऊन बसणं नाहीये. काही खेळ तर असे आहेत जे नकळतपणे अक्षर सुधारायला खूप मोठी मदत करतात. उदाहरणार्थ, भुलभुलैया सोडवणं, चित्रांमध्ये रंग भरणं किंवा ते ठिपके जोडून चित्र पूर्ण करणं, या सगळ्या खेळातून पेन्सिलवर नियंत्रण मिळवायला खूप मदत होते. इतकंच नाही तर बॉल फेकणे, पकडणे किंवा पियानो आणि तबल्यासारखं काहीतरी वाजवल्याने हाताची बोटं आणि मनगट मजबूत होतात आणि याचा थेट फायदा लिहिताना होतो. यात गंमत अशी आहे की प्रत्येक खेळाचा एक विशिष्ट फायदा मिळतो. आता एक उदाहरणच घेऊया, भूलभुलैया. असं वाटेल की हा फक्त वेळ घालवण्यासाठी आहे, पण नाही. हा खेळ खेळल्याने हात आणि डोळे यांच्यातलं कोऑर्डिनेशन म्हणजे समन्वय सुधारतो आणि पेन्सिल कशी फिरवायची यावर जबरदस्त कंट्रोल येतो. आता ही गोष्ट ऐकून कदाचित थोडं आश्चर्य वाटेल, पण हो, नियमित वाचनाने सुद्धा अक्षर सुधारतं. जेव्हा मुलं रोज मोठ्याने वाचतात तेव्हा अक्षरांचे आकार, त्यांची वळणं, दोन शब्दांमधलं अंतर हे सगळं त्यांच्या डोळ्यांना आणि मेंदूला सवयीचं होऊन जातं आणि मग लिहिताना तेच आपोआप योग्य प्रकारे कागदावर उतरतं. चला, आता पुढच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाऊया, योग्य वातावरण आणि सवयी. मुलं कुठे बसतात, कसं बसून लिहितात याचा त्यांच्या हस्ताक्षरावर खूप मोठा परिणाम होतो, जो आपण अनेकदा लक्षातच घेत नाही. अच्छा, आता एक गंमत विचारतो. टीव्ही बघता बघता हातांचा व्यायाम होऊ शकतो का? ऐकायला थोडं विचित्र वाटतंय नाही का, पण यावर एक भन्नाट आणि सोपी युक्ती आहे. करायचंय काय, तर पुढच्या वेळी जेव्हा मुलं टीव्ही बघत असतील तेव्हा त्यांच्या हातात एक स्पंजचा बॉल द्या आणि तो त्यांना दाबायला सांगा. या एकदम सोप्या व्यायामामुळे हाताचे आणि बोटांचे स्नायू मजबूत होतात, जे लिहिण्यासाठी खूप आवश्यक असतात. म्हणजे बघा, टीव्ही बघता बघता अक्षरांची तयारी. आणखी एक महत्त्वाची सवय म्हणजे लिहिण्याची जागा. मुलांना जमिनीवर किंवा बेडवर आडवं-तिडवं पडून लिहायची सवय असते, पण हे कटाक्षाने टाळायला हवं. त्याऐवजी त्यांना स्टडी टेबल आणि खुर्चीवर सरळ बसून लिहिण्याची सवय लावा. यामुळे काय होतं की त्यांची बसण्याची पद्धत सुधारते आणि अक्षर आपोआप वळणदार यायला मदत होते. बरं, काही मुलांबद्दल एक नेहमीची तक्रार असते की ती एका जागी शांतच बसत नाहीत. मग अशा वेळी काय करायचं? सोपा उपाय आहे. त्यांना बॅडमिंटन, क्रिकेट किंवा सायकलिंगसारखे मैदानी खेळ खेळू द्या. यामुळे त्यांची शारीरिक ऊर्जा वापरली जाईल आणि त्यानंतर ते शांतपणे बसून एकाग्रतेने लिहू शकतील.
आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या आणि खरं सांगायचं तर सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, तो म्हणजे आत्मविश्वास. आपण कितीही तंत्र आणि सवयी लावल्या तरी मुलांचा आत्मविश्वास त्याहून जास्त महत्त्वाचा असतो. सगळ्यात प्रभावी उपाय काय असेल तर तो आहे प्रशंसा, म्हणजे कौतुक. मुलांनी थोडी जरी सुधारणा केली तरी त्यांचं कौतुक करा. अरे वा, खूप छान लिहिलंस, हे दोन शब्द त्यांच्यासाठी अक्षरशः जादू करतात. कौतुकाने जो आत्मविश्वास मिळतो ना, तो त्यांना आणखी चांगलं काम करण्यासाठी प्रोत्साहित करतो. आणि एक गोष्ट जी कटाक्षाने टाळायची आहे ती म्हणजे तुलना. आपल्या मुलाच्या हस्ताक्षराची दुसऱ्या मुलांसोबत कधीही अजिबात तुलना करू नका, कारण तुलना मुलांचा आत्मविश्वास संपवून टाकते आणि त्यांच्या मनात लिखाणाबद्दल एक प्रकारची भीती निर्माण होऊ शकते. लक्षात ठेवा, प्रत्येक मुलाची प्रगती करण्याची गती वेगळी असते. आता हे सगळं ऐकून वाटेल की ह्यासाठी खूप वेळ लागेल, पण नाही. दिवसातून किती वेळ हवाय? फक्त पंधरा मिनिट. हो, रोज फक्त पंधरा मिनिटं सातत्याने आणि योग्य पद्धतीने सराव केला तरी पुरेसा आहे. तासनतास बसण्यापेक्षा रोज थोडा वेळ देणं म्हणजे सातत्य हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. शेवटी एक गोष्ट आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवायला हवी की हस्ताक्षर ही काही एका दिवसात बदलणारी गोष्ट नाही. त्यासाठी थोडा संयम आणि सातत्यपूर्ण प्रयत्न लागतात. पण विश्वास ठेवा, जर रोज थोडा थोडा योग्य सराव केला तर हस्ताक्षरामध्ये सकारात्मक बदल नक्कीच दिसतो.